काय रे आरव, तू इकडं आला का?
हा.
मी तुला घरीच पाहू राहिलोय.
घरीच पाहते.
हां.
तुम्हाला माहित नाही का मी इकडे आलोय?
नाही ना. कधी आला तू इकडं?
सकाळी पाणी आलत ना.
हां.
टिपट भरून घेतले.
टिपट भरले का?
हा.
अरे वा. आणि कच्ची गाडी सकाळी आलती का?
हा.
कशी गाडी होती? मोठी गाडी होती, छोटी होती?
मोठी.
मोठी 10 टायर हायवा होती ना?
हा, हायवा होती.
अरे वा. तेवढ्यात आपलं काम होऊन जाईल पूर्ण बांधकाम आहे ना?
हा.
नीट व्यवस्थित मार पाणी.
इकडे नाही मारायला लावेल.
हां, इकडं मार, इकडं विटाचं बांधकाम होणार आहे. हळू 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 थोडं थोडं मारायचं, अजून लय पाणी लागणार आहे आज.
आज ना?
हां.
ती टाकी अर्धी होईल ना?
हां.
थोडं थोडं मारायचं.
हां, कपडे वल्ले होतील, नीट व्यवस्थित मार. त्या बाजूला मार तिकडच्या एकदम. थोडं थोडं टाकत जायचं.
आता असं.
हळू हळू.
बस बस, पाणी बस झाला आता. चिकन नका करू बरं का.
बस.
चिखल नाही करायला लावेल.
हां, आता विटाचं बांधकाम आहे ना, चिखल नाही, पाय भरतील ना. बस, डबा दे ठेवून आता.
पप्पा.
हां.
हे खोलू राहिले ना?
हां, एवढं बाकी नाही, काल बांधकाम केलं होतं नाही, खोलू राहिले ते.
पप्पा, हे असं का बरं बनवलंय मध्ये?
हे जिन्याचं आहे, आपलं इथं जिना येणार आहे.
जिना?
हां, काय कसं खोलू राहिले बा, कटवणी हातोडणी पाहिलं ना?
इकडे काल गाडी पडली होती, पलटी झाली ती गाडी.
सिमेंटचा गाडा ना? इथं आज नाही पाणी मारायचं बघ, दुपारनंतर मारायचं.
पप्पा.
हां.
गाडा आपल्या घरी ना?
हां.
गाड्याचं काहीच काम नाही ना?
गाडा लागेल एखाद्या वेळेस, विचारावं लागेल त्यांना.
घरी खेळत होतो मी गाड्या गाड्या.
हा ना?
फुल मज्जा येतो गाडा.
हां.
पप्पा.
हां.
विटाचं बांधकाम सुरू झालं.
विटाचं बांधकाम चालू झालं.
हे बघ कसे लावलं विटा.
पाय ना तू.
पप्पा, इकडे एक लावली, तिकडे एक लावली, तिकडे एक लावली, असं का बरं?
बाउंड्री केली ती.
बाउंड्री.
हां, आणि इथं खडू लावलाय ना वरती, दिसतो काय?
हा.
हा 4 फूट हाईट घ्यायची ना आपल्याला.
हा.
त्याची ती निशाणी केली.
निशाणी का?
हां, हे पाय कशा विटा लाईनीत लावलंय.
इकडं लावते. पप्पा, विटा संपून जाते ना?
हां, उद्या सकाळी येणार आहे ना 10 वाजता विटा येतील. या 3000 विटा आहे ना, या संपून जातील. उद्या येतील ना अजून 3000.
त्यावर किती सारे टाकले इकडे.
हे बघ, हे आडवे लाविते आहे, हे सरळ लाविते आहे, असं का बरं?
त्यांची आयडिया राहते ती.
नाही, ते कसं भरीत आहे त्याच्यामध्ये.
तुझ्या एवढी हाईट आहे, याच्यावरती आपलं घर होणार आहे.
माझ्या एवढं आहे ते.
हां, तुझ्या डोक्याच्या वर, त्याच्या खाली हाईट आहे आपली, वाट्टा राहणार आहे. आता तुला शाळेत जायचं नाही का?
नाही.
हां, घरी काय
हाय काहीतरी.
तुझे दोस्त बोलू राहिले पाहिजे.
नाही.
नाही जाय ना अरे शाळेत जाय, घरी काही नाही अरे, तुला करमणार नाही.
कर मग बरोबर.
शाळेमध्ये तुझे मित्र राहते, तिथं टाइमपास होतो, घरी लय बोर होशील तू.
उलटून शाळेत मग बोर होत.
आता वीट बांधकाम पाहतो का आता मग तू दिवसभर? मम्मीला सांगून ये ना तू.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
पप्पा मा पोटात कावळे गागते.
कावळे काव काव करू राहिले का?
आ, आ, भूक लागली.
भूक लागली का? बरोबर आहे, तू सकाळी 7चं येईल ना, 9 वाजले आता, परत तुला शाळेत पण जायचं आहे ना.
हम्म. हम्म.
बरं चाल मग घरी जाऊ आपण, पोहे खाऊ. हां चाल.
हा.